जयसिंगपूर रेल्वे स्टेशनलगत उमळवाड, दानोळी, कोथळी, कवठेसर व पुढे कुंभोज मार्गावर जाणाऱ्यांसाठी रेल्वे मार्गावर असणारे फाटक काही तांत्रिक बिघाडामुळे तब्बल 1 ते 1.5 तास बंद होते. या मार्गावर दोन्ही बाजूला प्रवाशांच्या 2 किलोमीटर रांगा लागल्या होत्या. प्रवास करणारे शेकडो नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, कर्मचारी रेल्वे फाटक बंद असल्यामुळे ताटकळत उभे होते. या मार्गावरून जाणाऱ्या माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नजरेत ही बाब आली. त्यांनी फाटकाशेजारी गाडीतून उतरून रेल्वेच्या उपस्थित अधिकारी व त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून हे फाटक तातडीने सुरू करण्याबाबत ताकीद दिली. रेल्वेच्या तांत्रिक विभागाकडील कर्मचाऱ्यांनी फाटकामध्ये निर्माण झालेला बिघाड दुरुस्त केला व हे फाटक सुरू झाल्याने वाहतुकीचा मार्ग सुरळीत झाला व ताटकळत थांबलेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी याबाबतीत तातडीने केलेल्या या कार्यवाहीबाबत या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या फाटकामुळे अनेक वर्ष या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी नागरिकांची कित्येक वर्षाची मागणी होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नागरिकांच्या या मागणीचा पाठपुरावा करताना राज्य शासनाकडून या रेल्वेच्या मार्गावरून जवळपास 45 कोटी रुपये खर्चाच्या उड्डाणपुलाला मंजुरी घेतली आहे. या कामाचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून त्याला तांत्रिक मान्यता मिळण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच या उड्डाणपुलाच्या कामाची निविदा प्रसिद्ध होऊन उड्डाणपुलाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे, असे यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उपस्थित नागरिकांना सांगितले. स्पीड न्यूजसाठी विनोद शिंगे.